श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक महिन्याला संकष्टी चतुर्थी असते. ही चतुर्थी बुद्धीचं आराध्य दैवत गणपतीला समर्पित आहे. कोणतंही शुभ काम करण्याआधी गणेशाची पूजाही केली जाते. गणपती बाप्पा आपल्या भक्तांच्या साऱ्या संकटांचा नाश करतात म्हणून त्यांना विघ्नहर्ता म्हणतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांची विधिवत पूजाही केली जाते. गणेशाच्या पूजेसाठी चतुर्थी तिथी व्रत हे सर्वश्रेष्ठ मानलं जातं. प्रत्येक महिन्यातून दोन वेळा चतुर्थी तिथी व्रत केले जाते. धार्मिक मान्यतानुसार जो भक्त या उपवासाचं पालन करतो त्याच्या जीवनात सुख समृद्धी नांदते, तसेच बुद्धी प्राप्त होते. पंचांगानुसार चतुर्थी तिथी चोवीस जुलैला सकाळी सात वाजून तीस मिनिटांनी सुरू होईल. तसेच दुसऱ्या दिवशी म्हणजे पंचवीस जुलै रोजी सकाळी चार वाजून एकोणीस मिनिटांनी समाप्त होईल. आणि उदय तिथीनुसार जे आहे चोवीस जुलैला संकष्टी चतुर्थीचं व्रत हे केलं जाणार आहे. ही संकष्टी चतुर्थी बुधवारी आल्यामुळे तिचं महत्त्व कित्येक पटीने वाढलं आहे, कारण बुधवार हा मा गणपती बाप्पांचा वार आहे. ह्या दिवशी आपण गणपती बाप्पांची पूजाही करत असतो. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे. हे उपाय केल्यामुळे साक्षात गणपती बाप्पा आपल्या आयुष्यामध्ये असणारं सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकटही दूर करतील. आणि म्हणूनच आपल्याला संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळीच इथे एक असा दिवा लावायचा. हा दिवा लावल्यामुळे आपल्या कुटुंबावर कधीच कोणत्याही प्रकारचं वाईट संकट तर येणार नाही, पण आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व संकट दूर होऊन आपल्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि स्नान करायचं. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून लाल रंगाचे वस्त्र हे परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजाही करून घ्यायची. गणपती बाप्पांच्या मूर्तीला तामणामध्ये घ्यायचं आहे. त्यांना तुम्ही पंचामृताने किंवा जलाभिषेक हा करू शकतात. अकरा पळी पाणी आपल्याला गणपती बाप्पांवर अर्पण करायचं आहे. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम श्री विघ्न हर्ताय नमः, ओम श्री विघ्न हर्ताय नमः या मंत्राचा जप करत करत अकरा पळी पाणी हे अर्पण करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आपल्याला फेकायचं नाही, हे आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. त्याचबरोबर आपल्या घराच्या इतर सदस्यांनासुद्धा हे तीर्थ जे आहे ते प्यायला द्यायचं. त्यानंतर गणपती बाप्पांना स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवून द्यायचं आहे.
त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू आपल्याला अर्पण करायच्या, जसं की ज गणपती बाप्पांना दुर्वा अतिशय प्रिय आहे, जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर त्यांना गोड नैवेद्यामध्ये तुम्ही मोदकाचा नैवेद्य दाखवू शकतात किंवा तुम्ही गूळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. अशा रीतीने आपल्याला गणपती बाप्पांची पूजाही करून घ्यायची आहे. त्याचबरोबर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांकडनं सुद्धा काही सेवा ह्या करून घ्यायच्या आहेत. आपल्या मुलांच्या हाताने गणपती बाप्पांना जास्वंदाचं फूल, दुर्वा ह्या अर्पण करायला लावायच्या आहेत. आणि त्याचबरोबर जर तुमची मुलं मोठी असतील तर त्यांच्याकडनं गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून घ्यायचं. आता तुमची मुलं लहान आहेत, त्यांना नाही बोलता येणार तर तुम्ही म्हणा, त्यांनी श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपल्याला एकशे आठ वेळा जो पण तुम्हाला गणपती बाप्पांचा मंत्र येतो त्याचा तुम्हाला जप हा करायचा. ओम गण गणपते नमः किंवा तुम्ही ओम श्री विघ्नहर्ताय नमः या दोन मंत्रापैकी कोणत्याही मंत्राचा जप केला तरीही चालणार आहे. ह्या मंत्राचा जप तुम्हाला तुमच्या मुलांकडनं सुद्धा करून घ्यायचं. जर मुलांना एकशे आठ वेळा बोलणं शक्य नसेल तर किमान एक वेळा तरी तुम्हाला मुलांकडनं हा मंत्राचा जप जो आहे तो करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर गणेश चालिसाचं पठण करायचं, गणपती स्तोत्राचं सुद्धा पठण करायचं. गणपती स्तोत्राचं पठण केल्यामुळे जर आपल्या आयुष्यामध्ये वारंवार संकटही येत असतील तर त्या संकटांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. तर ह्या तर ह्या तर सर्व सेवा आहेत. आता सेवा झाल्यानंतर लगेचच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी तुम्ही बारा वाजेपर्यंतच उपाय करू शकतात. ह्या उपायाकरता आपल्याला एक दिवा लागणार आहे, पण हा जो दिवा आहे तो आपल्याला कणकेपासून तयार करायचा आहे. कणकेला आपल्याला घट्ट मळून घ्यायचं आहे. मळताना त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि त्यापासून आपल्याला एक दिवा हा तयार करून घ्यायचा आहे. ह्या दिव्यामध्ये आपल्याला चार लांब वाती टाकायच्या आहेत, म्हणजे दोन वातीची एक वात करायची, अशा आपल्याला चार वाती तयार करायच्या आहेत आणि ह्या चार वाती आपल्याला चार दिशेला दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. अशा रीतीने आपल्याला चौमुखी दिवा हा तयार करून घ्यायचा आहे. हा दिवा आपल्या आपण इच्छापूर्ती करता, धन प्राप्ती करता करत आहेत. त्यामुळे जर ह्या उपायामध्ये आपण तुपाचा वापर केला तर आपल्याला केलेल्या उपायाचं शंभर पटीने पुण्यफळ हे प्राप्त होणार आहे. म्हणून मी आवर्जून सांगेन की ह्या दिव्यामध्ये तूपच घाला. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची. प्लेटमध्ये आपल्याला कुंकवाने एक स्वास्तिक काढायचं. स्वास्तिक व्यवस्थित काढत जा. स्वास्तिकला चार बिंदू, त्याचबरोबर दोन्ही साईडला दोन दोन ज्या रेषा असतात त्या आवर्जून द्यायच्यात, कारण त्या रेषा ज्या असतात त्या त्या स्वास्तिकची मर्यादा असते. स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक असतं, म्हणूनच ह्या स्वास्तिकला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करून घ्यायच्यात आणि त्यावर जो आपण कणकेचा दिवा तयार केलेला आहे तो आपल्याला ठेवून घ्यायचा आहे.
त्याचबरोबर या दिव्यामध्ये आपल्याला तीन लवंगासुद्धा टाकायच्या. ज्या लवंगा आपण टाकणार त्या आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायच्या आहेत, त्या अखंड असाव्या, कुठे तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. त्यानंतर आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर ही प्लेट उचलायची आणि आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या गणपती बाप्पांसमोर आपल्याला ही प्लेट जी आहे ती ठेवायची आहे. त्यानंतर त्या दिव्याला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, त्याचबरोबर एक फूलसुद्धा अर्पण करायचं आहे. असा हा चौमुखी दिवा गणपती बाप्पांसमोर लावल्यामुळे आपलं चौबाजूने संरक्षण हे येत असतं. आपल्या कुटुंबावर येणाऱ्या चारी बाजूने संकटं जी आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, ते गणपती बाप्पा दूर करतात. त्याचबरोबर आपल्या कुटुंबाची चौबाजूने भरभरून प्रगतीही होत असते असा दिवा गणपती बाप्पांसमोर लावल्यामुळे. आता ह्या दिव्यामध्ये जे आपण तूप घालणार ते एवढं टाकायचं आहे की जेणेकरून हा दिवा जो आहे तो रात्री बारा वाजेपर्यंत प्रज्वलित राहील. आता काही कारणास्तव हा दिवा शांत झाला तर कोणत्याही प्रकारच्या मनामध्ये शंका कुशंका येऊन देऊ नका. पुन्हा त्याच्यामध्ये तूप टाका आणि हा दिवा प्रज्वलित करा. आता दुसऱ्या दिवशी काय करायचं? दुसऱ्या दिवशी म्हणजे गुरुवारी तुम्ही सकाळी उठल्यानंतर स्नान केल्यानंतर देवपूजा करायच्या अगोदर ही प्लेट आपल्याला तिकडनं उचलायची आहे. ह्या प्लेटमध्ये जे दिवा आहे तो साईडला करायचा आहे. त्या दिव्यामध्ये जी वात आहे त्याचबरोबर तीन लवंग आहेत ते आपल्याला एका प्लेटमध्ये घ्यायचे आहेत आणि त्यामध्ये थोडासा कापूर टाकायचा आणि हा प्रज्वलित करायचा आणि ह्याचा जो धूर आहे तो आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. ह्यामुळे जे आहे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, दोष आहेत, अलक्ष्मी आहे ते आपल्या घरातनं काढता पाय करून निघून जाते आणि आपल्या घराची चौबाजूने भरभरून अशी प्रगती होत असते. त्याचबरोबर जो कणकेचा दिवा आणि त्या दिव्याखाली थोडेसे जे तांदूळ आहेत ते आपल्याला एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचे, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी, कीटक ते दिवा खाऊन जातील. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दान असतं आणि हे दान केल्यामुळे आपल्यावर भरभरून गणपती बाप्पांची कृपाही होत असते आणि त्यांच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व सुं संकट, दुःख, दारिद्र्य हे नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.